अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. सर्वात आधी आपल्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खरंच खूप खूप मनापासून स्वागत. शोधिसी मानवा राहुनी अंतरी, या ओळी फक्त अभंगातल्या नाहीत, तर या ओळी म्हणजे प्रत्येक माणसाच्या जीवनातला एक सत्य शोध आहे. भाविक भक्तांनो, आपण देव कोठे शोधतो? डोंगरात, मंदिरात, तीर्थयात्रेत. पण पांडवांनी भगवंत शोधला वनवासात, संतांनी भगवंत शोधला आपल्या हरिनामात आणि काही जणांनी मात्र भगवंत शोधला आपल्या अंतःकरणात. देवाला शोधू नका, स्वतःला शोधा, कारण ज्याने स्वतःला ओळखलं त्यानेच खऱ्या अर्थाने देवाला पाहिलं. संत नामदेवांनी सांगितलेले आहे की तुझे अंतर तू जाणे, देव तिथेच असे थांबलेला. आपण जर मन शांत केलं, स्वार्थ अहंकार बाजूला ठेवला तर देव आपल्याला तिथेच सापडेल. तो आपल्या हृदयामध्ये आहे, कारण देव आपल्यासाठी बाहेर नाही, तर तो आपल्या अंतःकरणात असतो. भगवंत कुठे आहे हा प्रश्न हजारो वर्षापासून माणूस स्वतःला विचारतोय. कुणी म्हणतं तो मंदिरात आहे, कुणी म्हणतं तो गंगेच्या पाण्यात आहे, तर कुणी म्हणतं तो संताच्या वाणीत आहे. पण या सगळ्यांचं उत्तर एकच आहे की भगवंत आपल्या अंतःकरणात आहे. एका गरीब भक्ताला आयुष्यभर वाटायचं, मी गरीब आहे, माझ्याकडे सोन्याचे हार नाही, नारळ नाही, मंदिरात जाऊन मोठं दान देण्यासारखं माझ्याकडे काहीच नाही, मग मी भगवंताला काय देऊ? तो रोज संकोच करत असे. एक दिवस त्याने डोळे मिटले आणि फक्त मन एकाग्र करून भगवंताला आवाज दिला, हे देवा, माझ्याजवळ काही नाही, फक्त माझं अंतःकरण पवित्र आहे, स्वच्छ आहे, ते मी तुला देतो. आणि त्या क्षणी त्याच्या हृदयात शांतता उतरली. डोळ्यातून अश्रू आले. त्याला जाणवलं, भगवंताने त्याला स्पर्श केला. यावरून आपण हे शिकतो की भगवंतासमोर शब्द नाही लागत, श्रद्धा लागते. भगवंतासाठी भेटवस्तू नको, तर भक्तिभाव हवा. भगवंताला अंतःकरणात शोधायचे असेल तर मन शांत ठेवा. जेव्हा मन थांबतं तेव्हाच अंतःकरण उघडतं. जगाच्या आवाजातून बाहेर पडा आणि स्वतःशी संवाद साधा. सत्याचा स्वीकार करा आणि आपला दोष, चुका आणि विचार हे स्वीकारा. खोटं बोट दाखवत राहिलात तर देव भेटणार नाही. जेव्हा आपण कोणतीही अपेक्षा न ठेवता प्रेम करतो तेव्हाच आपण भगवंताला स्पर्श करत असतो.
राम, कृष्ण, विठोबा, हरी, ओम ज्या पण नावाने हाक माराल तो त्या नावाने उत्तर देत असतो. देव मंदिरात नाही तर मनात असतो. शुद्ध अंतकरणात देव वास करीत असतो. नाम घेता अंतरी पांडुरंग दिसे. तुम्ही देवाला शोधत असाल तर फक्त डोंगर चढू नका किंवा नद्या पार करू नका, तर स्वतःच्या अंतकरणात झुका. तेथूनच सुरू होतो खऱ्या भक्तीचा प्रवास. आपण रोज देवाकडे काय मागतो? तर धन, पैसा, सुख, यश आणि प्रतिष्ठा मागतो. पण आपलं मन कधी स्वच्छ केलं का? भगवंत हृदयात असतो हे आपण मानतो, पण त्या हृदयातच जर द्वेष, मत्सर, अहंकार, राग, हेवा भरलेला असेल तर त्या हृदयात भगवंत कसा राहील? एका महान संतांनी सांगितलेले होतं की देवाला सोन्याचं सिंहासन नको, पण एक स्वच्छ अंतकरण हवं असतं. मनात जर मळ असेल, म्हणजेच अहंकार, विकार, द्वेष, तर ते म्हणजे मळालेलं पात्र आहे आणि भगवंत असा कुठेही प्रवेश करीत नाही. तो फक्त शुद्ध अंतकरणात येत असतो. आज आपण फक्त शरीर स्वच्छ ठेवतो, पण मनाचं काय? प्रत्येक गोष्टीसाठी आपण दुसऱ्याला दोष देतो, पण आपण स्वतःच्या मनात डोकावलंय का? मन स्वच्छ असेल तर जग सुंदर वाटतं, मात्र मन विषारी असेल तर देवाचेही दर्शन खोटं वाटतं. फुलांची सजावट देवळाला असो किंवा हृदयाला, ती सुंदरता अंतकरणातूनच उमटत असते. देव कधीच तुमचे वैभव पाहत नाही, तो पाहतो तुमचे मन. ते जर स्वच्छ असेल तर भगवंत तुमच्याच हृदयात आहे. ही गोष्ट आपल्यापर्यंत पोचली असेल तर ती इतरांपर्यंत पोचवा. जय जय राम कृष्ण हरी.